तोंड घेऊन जातो माणूस. तुम्हाला सांगितलं होतं ना मी त्या गिरणीवाल्याकडनं व्यवस्थित दळण आणा म्हणून. नुसता कोंडा दिला होता त्या गिरणीवाल्याने. घेऊन जाता का काय करता तिथं? का गिरणी बघत बसता? माणसाने जरा पीठ बीट हातामध्ये घेऊन बघावं, नुसतं उभं राहता तिथं. खावलायचं बरं सुचतं तुम्हाला.
मग खाऊ नको का की ते खाया नका काही माणूस मरून जाऊ राहिला काय? खायासाठी नाही कायसाठी मग?
जरासं माणसाने पीठ बीट हातामध्ये घेऊन बघावं, ते दिलं सोडून.
पीठ हातात घेऊ का? अति जमेल राहतं बायांचा गोळ का त्या बायांच्या गोळ का मग जाऊ का मी? ते गिरणीवाल्याला सांगून दिलं मी बाईक जाऊ तर बाईक जाऊ म्हटलं.
आता मीच जाऊन बघते त्या गिरणीवाल्याकडं, मला कसं काय दळण देत नाही तो व्यवस्थित. बघतेच त्या गिरणीवाल्याकडं आता.
ये ये मग तू येत असेल तर म्हणाल काय म्हणशील, मला काय धाडते तू, ये ना तू बी मग. जीवावर येतं जाणं मला सांगते ती ती मला पाठवते तर माणसं बाई माणसांचा माणसाला काय समजतं त्यातलं, धुत्र कळतं का त्यातलं?
खायचं बरं समजतं तेवढं. हा, माझ्या चपात्या इथं जवळजवळ जातात तुमच्यामुळं. रोज जळक्या चपात्या नाही तर तुम्ही त्या गिरणीवाल्यामुळे ते व्यवस्थित पीठ तुम्हाला हे करता येत नाही का त्याच्याकडनं? सगळा कोंडा देऊन टाकतो तो दळणामध्ये. काही समजतं का नाही तुम्हाला?
मग एवढं एवढं मला सांगते ना, मग स्वतः जायचं तिथं, माणसाला काय पाठवायचं? हम्म तिथे पाहायचं हातात घेऊन पाय पीठ तोंडाला मारून पाहायचं बघायचं लागा खाऊन पाहायचं पीठ कसं बारीक आहे का जाड आहे का कसं आहे ते. माणसाला काय कळू द्या.
माझे कान ना असंच झाले होते. पीठ तोंडावर मारायचं का खाऊन घ्यायचं? जाऊ दे आता, जाते मीच गिरणीमध्ये दळायला दळण. यायचंय का तुम्हाला माझ्यासोबत?
काय लिहू जाय जाशील तर आण आता तू बारीक आण का जाड आण का पांढरा आण का काळा आण ते पीठ मला नाही माहिती. आणलं तर आणता आणा माणूस तिथून जा मस्त तिथे तिथं आता बायामध्ये जा जा पाठी घेऊन डोक्यावर म्हणजे चुकी झाली मग गेलो तर आण आता तू कसं आणायचं तर मला नाही माहिती. मी आपलं बरं येते खाऊन पिऊन ओके मध्ये राहायचं. खाली काय नाही खाते का तू?
पपई खाल्ली तर खाल्ली, वरून मग आज शेवट आल्यावर मला म्हणताय की पपई खायचं. पहिले समजत नव्हतं का? मी किती काळची वाट बघते तुमची, मला बोलाल म्हणून पपई खायचं तर एक शब्द नाही बोलले नाही तुम्ही मला पपई खायची का काय, जसे खाती का काय. सगळी पपई संपवल्यावर म्हणताय जसे तुला पपई खायची का?
मला वाटलं बैल आली आता भांड्याला सुरुवात झाली, खाय प्यायचं काय लक्ष राहील तिच्या आता भांड्यामध्ये. भांडणं बरं सुचतं तुला माणसाची औरशी भांडणं बरं कळतं तुला. भांडण असल्यावर बा खायची बी सवड राहते का एवढं मला माहित नव्हतं ना मला. धर.
या मित्रांनो पपई खायला. तर हे माझ्याशी असे भांडताय. जाऊ दे आता, त्या गिरणीवाल्याकडे जाऊन येते एकदा. खाते आता पपई आणि जाते त्या गिरणीवाल्याकडं, बघते कसं दळण देत नाही तर. पपई चांगली तशी. तरीच तर म्हणलं एवढे मन लावून कसं काय पपई खाताय आज. चांगली तशी पपई. किती छान आणली होती हो.
अंडी ती उचलून एकावर एक फ्री.
थंडी झाली पण ती.
आता जाळात टाकून दिला गरम व्हायला, गॅसवर तव्यावर ठेवतो दिलं, जरा गरम होईल मग. अरे बाई, अरे वैताग आला.
<laughs> नका सांगू. तुमच्याकडे पण आहे का असा अँटिक नवरा जो एकटा एकटा पपया खातोय, बायकोला म्हटलं सुद्धा नाही का पपई खाती का काय? तर तुमच्याकडे पण असा अँटिक नवरा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी दाखवते त्यांना व्हिडिओ मध्ये काय तर. तर ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद, बाय.